मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. Bamnod येथील प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे ITI प्रवेश देणे सुरू आहे, तरी विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा.
स्वर्गीय राजीवजींची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त काँग्रेस पक्षाच्या वतीने तिरंगा यात्रा आयोजित केली गेली आहे. देशावरती जे आक्रमण झालं होतं त्या आक्रमणामधून यशस्वीपणे ते आक्रमण परतवून लावून पाकिस्तानला धूळ चटवण्याचं काम भारताच्या सैन्याने मोठं शौर्यगाथा निर्माण केलेली आहे आणि या युद्धामध्ये देखील अनेक जवान शहीद झालेले आहेत. तेव्हा या राष्ट्राला या शहीद जवानांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही एक संधी आहे, ती घेतली पाहिजे. त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांना आदरांजली वाहणं आणि आम्ही सगळे देशातले राजकीय, सामाजिक पक्ष विचाराची माणसं जी आहेत ती एकत्र येऊन देशाच्या सोबत आहोत, देशामध्ये सगळे एकत्र आहोत, म्हणून ही ध्वजयात्रा, तिरंगा यात्रा या ठिकाणी आयोजित केली गेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रदीप पवार अधिक तपशिलात या तिरंगा यात्रेबद्दल आपल्याला माहिती सांगेल.
आज 21 मे जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज फैजपूर या ऐतिहासिक ठिकाणी आज तिरंगाची यात्रा काढून आम्ही आज आपल्या भारताचे जे दिवंगत पंतप्रधान कैलासवासी राजीवजी गांधी यांचं स्मरण करून आणि त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करून नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये भारतीय लष्करानं, हवाई दलानं, नौदलानं जी अभूतपूर्व अशी कामगिरी केली, त्यांचा उत्साह वाढण्यासाठी, त्यांचं मनोबळ उंचवण्यासाठी आज जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आज या प्रेरणा स्तंभापासून तर हुतात्मा स्मारकापर्यंत तिरंगा यात्रेचं आयोजन जळगाव जिल्हा काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलं आहे. या मतदारसंघाचे माजी आमदार आणि महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्राचे नेते माजी आमदार शिरीषदादा चौधरी आणि इथल्या तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, जिल्ह्यातले सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्ह्याचे सगळे कार्यकर्ते, सर्व फ्रंटलच्या लोकांच्या वतीनं आज इथे भव्य अशी तिरंगा यात्रा या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या प्रेरणास्थळात जिथे आपण उपस्थित आहोत आम्हाला आठवतं की या प्रेरणास्तंभाचं उद्घाटन स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या उपस्थित त्यांच्या हस्ते झालं होतं. त्यामुळे इथे आल्यानंतर राजीवजींचं स्मरण झाल्याशिवाय आम्हाला राहत नाही आणि आज त्या ठिकाणी म्हणून इथूनच आम्ही आज तिरंगा यात्रेला सुरुवात करतोय. आपल्या भारतीय नौजवानांनी ज्या काय पद्धतीनं पाकिस्तानला धूळ चारली, धूळ चारलं म्हणण्यापेक्षा त्यांना नामोहरम केलं आणि विशेष म्हणजे पुरुष जाऊ द्या पण स्त्रिया देखील यात आघाडीवर होत्या. मग त्याच्यामध्ये सोफिया आपल्या कुरेशी असोत किंवा व्योमिका सिंग असोत की यांनी जाऊन तिथल्या अतिरेकींची स्थळं उद्ध्वस्त केली आणि आज सगळ्या भारतात नव्हे तर पूर्ण जगामध्ये आज भारतीय लष्कराची मान उंचावली आहे की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला देखील आज लढाईमध्ये, युद्धामध्ये सगळ्यात अग्रेसर राहतात. ही सगळ्या आपल्या देशासाठी बोना बाब आहे आणि या लष्कराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी आज आम्ही प्रतिका स्वरूपामध्ये या ठिकाणी तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे.
भारत माता राजीवजी गांधी
अमर रहे.
धनाजी राणा महाविद्यालयापासून या स्मृती स्थळापासून, प्रेरणास्तंभापासून या यात्रेची सुरुवात होते. स्वर्गीय धनाजी राणा चौधरी हे या भागातील एक ज्येष्ठ थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांच्या नावाने हे महाविद्यालय सुरू केले गेले आहे. या ऐतिहासिक स्थळापासून ही यात्रा सुरू होते. ही फैजपूर काँग्रेसच्या प्रतीक असलेलं जे स्मारक आहे, 1936 सालच्या अधिवेशनाचं प्रतीक म्हणून जे स्मारक जे केलेलं आहे छत्री चौकामध्ये, तिथपर्यंत ही यात्रा आम्ही आयोजित केलेली आहे. आणि त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे, मित्र पक्षाचे कार्यकर्ते आणि जनतेतील नागरिक हे देखील मोठ्या संख्येने सहभागी होतील अशी आम्हाला खात्री वाटते. धन्यवाद.
स्मरण यात्रा फैजपूर शहरामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने व रावेर यावल विधानसभा क्षेत्राच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने काढण्यात येत आहे. खरं तर ज्या प्रकारचा 22 एप्रिलचा आपल्या देशामध्ये जो पहलगामला हल्ला झाला, 26 लोकांनी आपला जीव तिकडे गमावला आणि अक्षरशः जीव हादरवणारी एक बातमी संपूर्ण भारतामध्ये पसरली आणि त्या बातमीच्या शोकातून बाहेर काढायला ज्या प्रकारे आपल्या वीर जवानांनी पुढाकार घेतला, सरकारची भूमिका पाहता न पाहता त्यांनी पाकिस्तानला धडा शिकवण्याचं ठरवलं आणि त्याच्यावरती ते उत्तीर्ण झाले. चांगल्या प्रकारची कामगिरी त्यांनी केली. काही जवान त्याच्यामध्ये आपले शहीद झाले, काही नागरिक आणखीन शहीद झाले. त्या प्रत्येका नागरिकाच्या, त्या प्रत्येका जवानाच्या आणि आपली देशप्रेमाची आणि राष्ट्रसेवेची भावना कायम ठेवत काँग्रेस पक्ष व मित्र पक्ष व देशावरती प्रेम करणारे सर्व नागरिक, सर्व जनता या सर्वांना आवाहन करून आम्ही या तिरंगा वीर स्मरण यात्रेमध्ये त्यांना बोलवण्याचा प्रयत्न केला आणि देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय स्वर्गवासी राजीवजी गांधी यांनी सुद्धा देखील आपले जीव जे आहे ते एका आतंकवादी हल्ल्यातच गमावले आणि त्याच स्वरूपामध्ये त्याच वीरगतीला स्मरण करत, त्यांच्या वीरगतीला, जवानांच्या वीरगतीला स्मरण करत आम्ही आज फैजपूर येथे काँग्रेस पक्ष म्हणून एक वीर स्मरण यात्रा तिरंगा म्हणून काढण्याची ठरवलेली आहे.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, अरे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
राजीव गांधी, राजीव गांधी, राजीव गांधी.
भारतीय काँग्रेस पक्षाचा, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
जय जवान, जय जवान.
जय किसान,
अंदर अंदर लगा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान!
वंदे भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय सैन्याचा, भारतीय सैन्याचा, भारतीय सैन्याचा! वंदे वंदे वंदे!
ITI साठी प्रवेश देणे सुरू आहे. बामनोद येथील प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामनोद येथे संपर्क साधावा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.